रत्नागिरी-नागपूर महामार्गाच्या भूसंपादनाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलं. कोणत्याही परिस्थितीत बाजारभावाच्या चौपट दर मिळाल्याशिवाय भूसंपादन करू देणार नाही असा पवित्रा तमदलगे, मजले, निम शिरगाव या परिसरातील शेतकऱ्यांनी घेतलाय. भूसंपादनाला विरोध दर्शवण्यासाठी आज सायंकाळी तमदलगे इथल्या बसवान खिंडीजवळ शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. तसंच येत्या 6 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या Kolhapur दौऱ्यावेळी शेतकरी संघटना जाब विचारेल असा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी-नागपूर महामार्गासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे, पण महामार्गासाठी जमीन हवी असेल तर बाजारभावाच्या चौपट रक्कम मिळाली पाहिजे. मोबदला मिळाल्याशिवाय जमिनीची मोजणीसुद्धा करू देणार नाही अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे. तरीसुद्धा राज्य शासनाकडून भूसंपादनासाठी मोजणी केली जाते. त्याविरोधात आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतली. मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना जोरदार विरोध दर्शवण्यात आला. स्वतः माजी खासदार राजू शेट्टी यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली आणि 6 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या Kolhapur दौऱ्यात स्वाभिमानी स्टाईलनं जाब विचारू असा इशारा दिला. यावेळी राजू शेट्टी यांनी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी फोनवरून चर्चा केली. सक्तीनं भूसंपादन झालं तर सांगली Kolhapur महामार्ग बेमुदत बंद करू असं सांगत राज्यातील मंत्र्यांना टक्केवारीत रस असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला. दरम्यान संध्याकाळी 6च्या दरम्यान तमदलगे परिसरात शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. सुमारे 1.5 ते 2 तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे Kolhapur ते सांगली महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. एकूणच नागपूर रत्नागिरी महामार्गाचं भूसंपादन चांगलंच वादग्रस्त ठरत आहे.